नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. असे असतानाच आता या मालिकेतील सायली अर्जुनवर प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत, कारण या दोघांनी लवकरच या मालिकेमधील एक मोठं सत्य उघड होईल असा खुलासा केला आहे. या मालिकेच्या आगामी भागामध्ये प्रियाचा पर्दाफाश होणार आहे, म्हणजेच तिचं कारस्थान आता पूर्णपणे उघडकीस येणार आहे. मालिकेच्या आगामी भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रिया ही चौकशीतून चिडून उठते आणि म्हणते की मी हजारदा सांगितलंय की भांडणाचा आवाज आला म्हणून मी बाहेर आले, तेव्हा मी बघितलं की मधुभाऊंनी डाव्या खिशातून बंदूक काढली आणि विलासवर गोळी झाडली. तेव्हा अर्जुन तिला अडवतो आणि म्हणतो की तू मागच्या जबानीत स्पष्ट सांगितलं आहे की जेव्हा तू बाहेर आलीस तेव्हा मधुभाऊंना गोळी झाडताना पाहिलंस, पण त्यांनी कोणत्या खिशातून बंदूक काढली हे तू पाहिलं नाहीस, यावरूनच तू स्पष्ट खोटं बोलतेस हे आता सिद्ध होत आहे. आणि हे ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. तसेच प्रियाला जबानी फिरवल्याच्या आरोपाखाली अटक होणार आहे. त्यामुळे प्रियाचा पर्दाफाश मालिकेच्या येत्या काही दिवसातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षक देखील आता प्रचंड आनंदी झाले आहेत. तसेच आता सायलीच खरी तन्वी आहे हे देखील उघड करा अशी मागणी प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.